नाशिक जिल्हा 155 वर्षांचा गौरवशाली प्रवास. सर्वप्रथम सर्व नाशिककरांना जिल्हा वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. 26 जुलै 1869 ते 26 जुलै 2025. गोदावरीच्या काठावर वसलेलं, प्राचीन इतिहास, सांस्कृतिक परंपरा आणि आधुनिकतेचा संगम असलेलं नाशिक आज 155 वर्षाचे झाले. बरोबर 156 वर्षापूर्वी म्हणजेच 26 जुलै 1869 या दिवशी ब्रिटिश सरकारने नाशिक जिल्ह्याच्या स्थापनेची घोषणा केली. या वर्षाच्या प्रवासात नाशिक जिल्ह्याने अनेक वळणं पाहिली. आध्यात्मिक, ऐतिहासिक, औद्योगिक, राजकीय, सामाजिक अशा विविध क्षेत्रात झपाट्याने केलेल्या प्रगतीचा हा धावता आढावा. आज 26 जुलै 2025 नाशिक जिल्ह्याला स्थापनेपासून 155 वर्ष पूर्ण झाली आहेत. 1870 साली ब्रिटिश कालखंडात नाशिक जिल्ह्याची अधिकृत स्थापना झाली. मौर्य, सातवाहन, यादव, मुघल, निजाम आणि मराठ्यांचा साक्षीदार असलेल्या या भूमीने अनेक ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत. नाशिक हे मौर्य, सातवाहन, यादव, मोगल, निजाम, पेशवे अशा विविध राजवटींमध्ये महत्त्वाचे शहर ठरविले आहे. मोगलांनी त्याचे नाव गुलशनाबाद ठेवले होते. धार्मिक, ऐतिहासिक आणि औद्योगिक दृष्टिकोनातून नाशिकला नवनाथांचा, संतांच्या आणि शूरवीरांच्या भूमी म्हणूनही ओळखली जाते. त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळा, पंचवटीतील रामकुंड आणि गोदावरीच्या अस्तित्वाने नाशिकने आध्यात्मिकतेचं तेज जपलं आहे. नाशिकचा हा 155 वर्षांचा प्रवास म्हणजे संस्कृती, संघर्ष आणि सततच्या प्रगतीचा इतिहास आहे. आज नाशिक केवळ धार्मिक नगरी नाही, तर शैक्षणिक, औद्योगिक, कृषी आणि सैनिकी क्षेत्रातही आघाडीवर आहे. नाशिक जिल्ह्याची स्थापना म्हणजे एक ऐतिहासिक वाटचाल. आजही इथं ब्रिटिशकालीन इमारती, किल्ले, प्राचीन मंदिरे हे त्या वारशाची साक्ष देतात. नाशिकचा वर्धापन दिवस म्हणजे प्रत्येक नाशिककरांसाठी सणच. नाशिककर म्हणून प्रत्येकाला सार्थ अभिमान आहे. इतिहास, परंपरा आणि विकासाची ही त्रिसूत्री जपणारा नाशिक जिल्हा आजही राज्यातील एका अग्रगण्य जिल्हा म्हणून ओळखला जातो. 155 वर्षांचा इतिहास, संस्कृतीचा अभिमान आणि विकासाची नवी वाटचाल. आपण सर्वांनी हा इतिहास जपायचा, पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवायचा आणि आपल्या जिल्ह्याचा अभिमान बाळगायचा. नाशिक जिल्ह्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपली दुनियादारीतर्फे हर घडी नाशिकसाठी. नाशिक जिल्हा चिरायू होवो. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.